Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पेरा आता जवळजवळ चार आठ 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 बोटं एक एकाचा आत्ता सध्या आहे. नियोजन केलं म्हणून अं, सोपं वाटलं आणि खर्च वाचला.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक पर प्रतिनिधी य- योगेश जाधव. तर आपण या प्लॉटला रामा ॲग्रोटेकची उत्पादने वापरली आहेत, तरी आपण जाणून घेऊया शेतकरी मित्रांकडून की कसा रिझल्ट आलाय त्यांना. प्रथम आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. आपलं नाव?
संदीप अनंत जाधव, मुक्काम पोस्ट गिरीम, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी ऊसाचं उत्पादन अं, दहा वर्षापासून घेतोय, पण अं, आजपर्यंतचा रिझल्ट हा आत्ता ह्या औषधाने, ह्या खताने, तुमच्या रामा ॲग्रोच्या औषधाने आम्हाला रिझल्ट जाणवतोय. आणि रासायनिक एकही दाणा न टाकता किंवा रासायनिक कसली फवारणी न करता फक्त तुमच्या रामा ॲग्रोचे वापरून अशा प्रकारे ऊस झालेला आहे. पहिल्यांदाच हा प्रयोग केला म्हणजे आणि त्याचा रिझल्ट आम्हाला दिसला.
गोण्या गोण्या टाकून. क्षेत्र किती आपलं आता हे?
क्षेत्र आता ऊसाचे एक एकर क्षेत्र आहे. ऊस शहाऐंशी झिरो बत्तीस एक सातची लागण आहे.
लागण तारीख व्हरायटी.
याचं पेरं वगैरे कसं आहेत? पेरं लांबी?
पेरा आता जवळजवळ चार आठ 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 बोटं एक एकाचा आत्ता सध्या आहे पेरा,
बर बर किती कांडीवर
कांड्या
आणि तेरा चौदा कांड्या ऊस आहे.
ऊस? किती महिन्यात झाला?
सात किती सातच झाला ना, हा
सात महिन्यात.
सात साडेसात महिन्याचा
सात महिने.
सात साडेसात महिन्याचा ऊस झालेला आहे.
तेरा चौदा कांड्यांवरती आहे ऊस.
तपा फक्त नियोजन केलं म्हणून अं, सोपं वाटलं आणि खर्च वाचला. आता रासायनिक खतं ह्यावड्याला टाकायची म्हणलं तर जवळ सोळा सतरा अठरा हजार रुपये, हा म्हणजे टोटल दोनदा टाकलं तरी तेवढंच ते एक एकराचं तेवढं खत व्हायचं.
एक डोस होतो. हां हां
आतापर्यंत अनुभव सांगतो.
बरं.
आता आपल्या ताकदीने आपण टाकत होतो.
हां.
त्या रामा ॲग्रोचा प्रयोग करून घ्यावा किंवा ते वापरावं, त्याचा रिझल्ट आपण स्वतः अनुभवलेला आहे. आणि कोणाला काय वाटत असेल ते स्वतः येऊन पाहून जाणे.
येत
एकही रासायनिक दाणा नाही याला, कसला कसलंच काय नाही.
तरी शेतकरी मित्रांनो, आपण या ऊसाच्या प्लॉटला सुरुवातीला ज्ञानशक्ती रूट मॅजिक मायक्रोसिलेटेड, वरून स्प्रेला स्टीम ग्रो रामा गोल्ड मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न, नंतरचा दुसरा डोस बायोसमृद्धी रूट मॅजिक मायक्रोसिलेटेड, अशा प्रकारे
सुरुवात कर ह्याचं
आणि वरून फवारण्या.
वरून फवारणी घेतलेल्या आहेत. तरी या प्रकारे असा रिझल्ट आलेला आहे. आणि शेतकरी याच्यामध्ये समाधानी आहेत.
काय वाटतं एकंदरीत ऊसाकडे बघून तुम्हाला आता?
कारण मी समाधानी आहे, काही अडचण नाही. हे ह्या वर्षी व्यवस्थित वाटते.
तुमचा पहिला पाठीमागचा पंधरा वर्षाचा अनुभव आहे ऊसातला.
हा हा ऊसात
ते पंधरा वर्षाचा अनुभव आणि आता सुरुवातीचा अनुभव याच्यात काय तफावत वाटते, कसं वाटतं म्हणजे?
तफावत भरपूर वाटते, म्हणून प- प्रयोग करून पाहिल्यानंतरच कळते ना आपल्याला.
बघा ना कसल्या कांड्या आणि कसले पेर झालेत खतरनाक, एकसारखे.
पेरले जबरदस्त.
वर्ष झाले रासायनिक खतं टाकून कंटाळलो आणि आता यंदा हा प्रयोग करून पाहिल्यानंतर माझं रान हलका असताना सुद्धा मला रिझल्ट दिसलेला आहे. मी समाधानी आहे. रामा ॲग्रोची खतं औषधे वापरून प- पन्नास टक्के फक्त ते रासायनिक आणि हे खतात प- खर्च होतो. पन्नास टक्के प- पैसे हा वाचतात, पैसे वाचतात आणि रिझल्ट त्याच्यापेक्षा चांगला येतो.
वाचतात.
मित्रांनो, ऊसाच्या प्लॉटमधला पहिला व्हिडिओ आहे, तरी आपणच पाहू शकता हा हा ऊसाचा प्लॉट. त्याचं पेरे बघा, लांबी बघा, रुंदी बघा. तरी मित्रांनो, आपल्या ऊसा ऊसामध्ये शेतीमध्ये जो बदल घडवायचा असेल तर रिझल्ट पाहिजे असेल तर महात्मा फुले चौक, रुद्रांश ॲग्रो गिरीम येथे संपर्क साधावा.
रिझल्ट पाहिजे.
तरी आपण याच प्लॉटला दुसऱ्या भागामध्ये भेटणार आहोत. तरी आपण दुसऱ्या भागामध्ये बघताना याच प्लॉटचं पेरे, लांबी, का कांडे, किती कांड्यावर ऊस जातोय ते बघणार आहोत. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.